तर ही होती आजची पूजा मनाला समाधान देणारी आणि घरातली एक शांत जागा ते म्हणजे आपलं देवघर आणि ते नेहमी जास्तीत जास्त असं सजलेलं किंवा दिव्यांनी प्रकाशलेलं असावं कधीही देवघरात अंधार किंवा धूळ अशी बसून देऊ नये अशी नाही म्हणजे खूप फुलंच घाला असं काही नाही पण रोजच्या रोज देवांपैकी दिवे आठवणीनं लावा फुलं असतील नसतील देवघर असेल नसेल पण देवांपासून दहा मिनटं घालवा खूप तुम्हाला समाधान मिळेल श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना कसे आहात तुम्ही सगळे आशा व्यक्त करते स्वस्त असाल मस्त असाल स्वामींच्या सेवेमध्ये रममान असाल आज बऱ्याच दिवसांनी मी, मी पुन्हा एकदा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा एक एंजल नंबर घेऊन आलेले आहे तसा था था तर हा व्हिडिओ मी बऱ्याचदा केलेला आहे पण जर तुम्ही ह्याच्या मागचे व्हिडिओ जाऊन बघाल तर हजार कमेंट असतील तर त्यातल्या आठशे लोकांना शंभर टक्के अनुभव आलेला आहे म्हणजे शंभर टक्केच म्हणेन मी एक हजार टक्के म्हणेन मी ती अनुभव आल्याशिवाय राहत नाही जेव्हा तुम्ही हा नंबर वापरता कोणतेही नंबर वापरताना त्याला कुठलेही अट किंवा दिवस किंवा पिरेड सुतक अशी कोणतीच बंधने नसतात मात्र जेव्हा कधी आपण या सेवा सॉरी जेव्हा कधी आपण हे उपाय करायला सुरुवात करू तुम्ही चार दिवस घ्या मध्ये की तुम्हाला हे होत नाहीये बाबा की अजून माझं मन नाहीये अजून मला जमणार नाही आहे मला पॉझिटिव्ह वाटत नाही आहे मी मनानं आतनं उदास आहे तर तुम्ही आधी चार आठ दिवस शांत चित्तानी फक्त डोळे मिटून बसा एक चार दिवस अशी प्रॅक्टिस करा की शांत चित्तानं डोळे मिटून बसा तुम्हाला आवडत असेल देवघरासमोर बसा तुम्हाला आवडत असेल बेडवर बसा गॅलरीत बसा कुठेही तुम्ही श्वासाकडे लक्ष केंद्रित करा मोठ्याने श्वास घ्या मोठ्याने सोडा तो घेतलेला श्वास तुमच्या आत पर्यंत कुठं पोचत आहे याचं निरीक्षण करा श्वास सोडताना सुद्धा तुम्हाला आतून काय भावना होत आहेत फक्त आणि फक्त श्वासाकडे लक्ष केंद्रित करा सुरुवातीचे दोन तीन दिवस तुम्हाला प्रचंड प्रमाणात विचारांनी घेरल्यासारखं वाटेल पण दोन तीन दिवसानं प्रॅक्टिस होईल मनामध्ये हो पोनो पोनो प्रार्थना करायची जेव्हा जेव्हा तुमचं ध्यान लागतंय असं तुम्हाला वाटेल कोनो पोनो ची ची। I am sorry, हो कोनो कोनोची प्रार्थना करायची आय एम सॉरी प्लीज फॉर गिव मी थँक्यू सो मच आय लव यू हे सगळं आपण स्वतःला आपल्या पैशाला आपल्या चुकांना आपण आपल्याला सॉरी म्हणत आहोत कोणालाही म्हणायची गरज नाही आय एम सॉरी प्लीज फॉर गिव्ह मी थँक so यू सो मच आय लव यू हा जो ग्रॅटिट्यूड आहे हा जो धन्यवाद म्हणण्याची पद्धत आहे ती तुमची हजारो पटीने कामे फास्ट करेल तुम्ही आज जर दहा कम है, हजार कमवताय त्याचे वीस हजार झाल्याशिवाय राहणार नाही जेव्हा तुम्ही मिळालेल्या गोष्टींबद्दल ग्रॅटिट्यूड मानाल ग्रॅटिट्यूड मानणे म्हणजे आभार व्यक्त करणे तर ते प्रत्येक श्वासाचे राहणाऱ्या घराचे आयुष्यातल्या व्य चांगल्या वाईट व्यक्तींचे आपल्या घरात जे काही आहेत दोन वेळचं खातो आहे त्याचे देवानं दिलेल्या प्रत्येक गोष्टीचे आभार माना तुमच्यासाठी काही लोकांनी जर काही गोष्टी केल्या असतील तर त्यांना मनातून कायम धन्यवाद माना कृतज्ञता व्यक्त करा आता आपल्या इथे बघा आपण जर लाईनने उभे असू तर आपल्या थोडस कसं होतं भारत देश आहे महाराष्ट्र आपला आहे की ढकला ढकली माझा नंबर होता तुझा नंबर होता पण हे जर तुम्ही परदेशातला अभ्यास कराल की ती लोक का बरं पुढे जातात तर ती शिस्तबद्ध असतात त्यांच्या इथे तुम्ही बघाल की रांगेमध्ये जर कुठेही रांग लागली असेल तर कधीच कोणी ढकली किंवा नंबर पुढे जाणे हा प्रकार करत नाही तर चुकून धक्का लागला तरी पटकन सॉरी म्हणण्याची पद्धत आहे जसे आपल्याकडे पाय लागल्यावर नमस्कार खूप मुलं उद्धट असतात आजकालची की पाय लागल्यावर तर नमस्कार करायचा पण पड़ कमीपणा वाटतो किंवा आपल्यापेक्षा मोठी माणसं आल्यावर त्या मुलांना सांगावं लागतं बाबा नमस्कार करा तसं नाही ओव्या अखिलेश मात्र कोणीही मोठ घरी येऊ दे नमस्कार करतातच करतात म्हणजे आपणच हे सांगायचा उद्देश आहे की पॉझिटिव्ह राहा आणि धन्यवाद माना म्हणजे तुम्हाला श्रीमंत लोकांकडं थोडंसं बघा आपल्यापेक्षा श्रीमंत की त्यांचं राहणीमान कसं आहे त्यांचं बोलणं कसं आहे त्यांचं वागणं कसं आहे तुम्ही कसं वागत आहात तुमच्यात काय चुका होत आहेत तुम्हाला नक्की कळेल तर आपल्याला आज जो नंबर सांगणार आहे तो तुम्ही म्हणाल लांब लसक व्हिडिओ केला बिलकुल नाही प्रत्येक व्हिडिओ व्हिडिओमधनं मला तुम्हाला मोटिवेशन द्यायचं असतं काहीतरी शिकवायचं असतं म्हणून मी हे सगळं करते आता तुम्हाला सगळ्यात सगळ्यातरी काय करायचंय हिरवा पेन घ्यायचा हिरवा पेन घेतला तो तुम्हाला या अंक्याच्या खाली इथं चोवीस अंक हिरव्या पेननी लिहायचा आहे चोवीस अंक आणि त्याच्यावर हे जे गुलाबाचं अत्तर आहे ते असं लावायचं गुलाबाचं अत्तर ओरिजिनल पाहिजे कुठं पाच रुपये दहा रुपये असं गुलाबाचं अत्तर नाही पाहिजे आता ही माझी बॉटल साडेतीनशे रुपयाची आहे गुलाब अत्तराची आणि ही मी माता लक्ष्मी कशीच ठेवते रोज माता लक्ष्मीला पण लावते हाताला पण लावते कानांच्या मागं लावते याच्यामुळं बघा सुगंध येतो आणि सुगंधाकडं माता लक्ष्मी आकर्षित होते तर चोवीस नंबर लिहायचा त्याच्यावर गुलाब अत्तर लावायचं दिवसातून दोन तीन वेळा जर तो फेंट झाला तर तो पुन्हा गिरवायचा आत्ता एकदाच लावायचं सकाळी आणि रात्री तुम्ही जेव्हा घरी येता तेव्हा लावू शकता असं तुम्ही कंटिन्यू करा म्हणजे असं नाही तरी किती दिवस करू कायमचं करा रिझल्ट काय येतात कमेंटमध्ये मध्ये भरभरून असतात म्हणजे आज सुद्धा जे कोणी चोवीस अंकाची जादू हा व्हिडिओ बघेल ते खाली कमेंट करायला नक्की येईल एवढी मला खात्री आहे कारण मी स्वतः प्रचंड अनुभव घेतला आहे आता सध्या माझं गडबडीनं खरंच राहते कामच एवढं वाटले की ते राहते पण काम कशामुळे वाढले तर त्या सगळ्या गोष्टींमुळे त्या उपायांमुळे काम वाढलेलं आहे उपायांमध्ये एंजल नंबर मध्ये स्विच वर्स मध्ये प्रचंड ताकद आहे तुम्ही करून बघा आणि मग मला सांगा अजून एक जाता जाता तुम्हाला एक सेवा सांगायची आहे जी आहे हे, हे छोटस चांदीचं माप ह्याच्यावर शंख चक्र ना म्हणजे थोडक्यात छोटं कुंचन म्हणू शकतो माझ्या देवपूजेमध्ये आता लक्ष्मीच्या उजव्या हाताला हे आहे तुम्हाला मी याची आता दोन महिने झाले पूजा करत आहे त्याच्यावर एक कवडी लाल बांगडी आणि अशा पद्धतीने मी ते ठेवते लक्ष्मीच्या शेजारीच ठेवायचं गणपती लक्ष्मीच्या मध्ये तुमच्या घरामध्ये इतका पैसा येईल इतकी भरभराट होईल याच्यामध्ये शुक्रवार टू शुक्रवार तांदूळ बदलायचे आणि पहिले भाताला वापरायचे भरीव लक्ष्मी कुंचन आहे आणि शंखचक्र नाम ही विष्णूची आवडीची चिन्ह आहेत तर हे साधारण अठ्ठावीसशे रुपयाला आहे आणि कुरिअर खर्च वेगळा खरं सांगते दोन खर्च बाजूला ठेवा आणि हे घ्या ह्याची पूजा रोज म्हणजे फक्त हळदी कुंकू लावून नमस्कार करायचा हे फक्त देवघरात ठेवायचं आहे प्रचंड प्रमाणात लाभ आहेत ज्यांना ज्यांना मी अठ्ठावीसशे रुपये डायरेक्ट किंमत का सांगितली कारण ज्यांना घ्यायचं असतं त्या परत मॅसेज करतात ज्यांना शक्य त्यांनी घ्या डायरेक्ट पेमेंट करा तुमच्या नावे हे पाठवलं जाईल फक्त तुमचं नाव आणि गोत्र सांगा म्हणजे सिद्ध करून तुम्हाला हे मी देईन त्याचप्रमाणे कमळ बघा कुंचन सेवेसाठी आपल्या या सेवेसाठी ज्यांना हवंय त्यांनी कमळ पण घेऊ शकता मी हे स्वतःसाठी घेतलंय आणि हे बेलपत्र म्हणजे आता हे कुठेही मिळेल तुम्हाला ह्याचपासनं मला व्हायचं होतं बघा तुमच्यामुळं लक्षात आलं पिंडीवर श्रावण महिन्यातच घ्यायचं आणि पिंडीवर व्हायचं आणि हे ऑर्डर करा मी सांगते म्हणून ऑर्डर करा सेवेचा अनुभव घ्या रिझल्ट सांगा मला काय होतात ते शंभर नाही हजार टक्के अनुभव घेणार कसं आहे लक्ष्मी मातेसाठी आपण जर काही म्हणजे लक्ष्मी माताच अशी आहे की ती चंचल आहे आणि तिला मनवण्यासाठी किंवा तिला घरात स्थिर करण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात कारण माता लक्ष्मीचं नावच आहे चंचला की ती आज तुमच्यापाशी पंधरा दिवस एक महिना खूप येईल आणि पुढच्या महिन्यात पुन्हा थोडी कमी होईल म्हणून तुम्हाला ह्यात ही जर सेवा कराल दररोज आणि याच्याबरोबर नुसतंच हे ठेवायचं नाही बरं का ओम श्री महालक्ष्मी महा या मंत्राच्या जर अकरा माळी केल्यात कमाल म्हणजे महाराजांच्या सेवेसोबत आणि श्रीसुक्त व्यंकटेश स्तोत्र आणि महालक्ष्मी अष्टगम म्हणायचंच दिवस म्हणजे इकडची दुनिया तिकडं दे या तीन सेवा झाल्याच पाहिजेत घरात बघा अनुभव घ्या आणि मग मला सांगा आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं ज्यांना ऑर्डर करायचे नंबर देते डायरेक्ट पेमेंट करा स्क्रीनशॉट पाठवा पत्ता पाठवा श्री स्वामी समर्थ